15 ऑक्टोंबर पासून सोलापूर मुंबई आणि सोलापूर बंगळूरु विमान सेवा सुरू होणार आहे, अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली आहे.
सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यात स्टार एअरकडून होत असलेला विलंब अखेर संपुष्टात येणार आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना काहीसे खडे बोल सुनावत 15 ऑक्टोबरपासून सेवा सुरू करण्याचे आदेश दिले. त्यानंतर कंपनीने मुंबईसह बंगळुरूसाठी आठवड्यातील 4 दिवस विमानसेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. मुंबईसाठीची प्रतीक्षा संपली असली तरी आता सोलापूरकरांना तिरुपती आणि पुण्याच्या सेवांची अपेक्षा लागली आहे. विशेष म्हणजे शनिवार 20 सप्टेंबरपासून स्टार एअर मार्फत तिकीट विक्री सुरू होणार असल्याचे खुद्द केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांनी जाहीर केले. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रत्यक्षात 15 ऑगस्टपासून मुंबईसाठी विमानसेवा सुरू होईल असे आश्वासन देण्यात आले होते. या आश्वासनाची पूर्ती झाली नाही. त्यानंतर 15 सप्टेंबरची तारीख जाहीर झाली, तीही अपूर्ण राहिली. याच काळात स्टार एअर कंपनीला मुंबई विमानतळावर आठवड्यातील केवळ 4 दिवसांचे स्लॉट मिळाले. 7 दिवसांचे स्लॉट मिळेपर्यंत सेवा सुरू करता येणार नाही अशी भूमिका कंपनीच्या अधिकाऱ्यांनी घेतली होती. दरम्यान विमानसेवा लवकर सुरू करण्यासाठी मंत्री मोहोळ यांच्यासोबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही प्रयत्न केले. अखेर 18 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत राज्यमंत्री मोहोळ यांनी कंपनीला तंबी देत 7 दिवसांचे स्लॉट नंतर पाहू, तोपर्यंत 4 दिवसांची सेवा तातडीने सुरू करा असे बजावले. त्यानंतर स्टार एअरने तयारी सुरू केल्याचे शुक्रवारी स्पष्ट झाले आहे.
सोलापूर मुंबई, सोलापूर बेंगलोर विमानसेवेला सुरुवात होण्याची घोषणा आज झालेली आहे. खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचा हा आनंदाचा दिवस आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द आपल्या सोलापूरकरांना दिला होता तो आज पूर्ण होत आहे. विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठपुराव्यातनं सोलापूरचा विकासाचा बॅकलॉग भरून निघतोय असं मी आज आवर्जून या ठिकाणी नमूद करेल. केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांनी सोलापूर गोवा विमानसेवा सुरू केल्यानंतर सोलापूर मुंबई, सोलापूर बेंगलोर, त्याचबरोबर सोलापूर तिरुपती विमानसेवाही सुरू करून देण्याचा शब्द सोलापूरच्या कार्यक्रमात दिला होता. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने VGF देखील मंजूर झाला होता. गणेशोत्सवाच्या काळात वर्षा निवासस्थानी आम्ही व अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी दर्शनाला गेल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांची त्या ठिकाणी भेट झाली होती. त्यांनी आवर्जून सांगितलं की सोलापूर मुंबई विमानसेवा आपण पुढच्या 15 दिवसात सुरू करतोय आणि त्याचबरोबर सोलापूर बेंगलोर देखील करतोय याची माहिती त्यांनी आम्हाला दिली होती. आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधर मोहोळ यांनी केलेली आहे.